नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी जो कालचाच व्हिडिओ आहे तर तो मी तुम्ही पाहिलंच, माझी फ्रेंड आलेली आहे गौरीताई माझ्याकडे. आणि आज आहे संडे बावीस तारीख आणि पब्लिक हॉलिडे चालू आहे, तुम्हाला सांगितलंच मी. तर मस्त आज ट्रिपचा प्लॅन झालेला आहे आणि आता वाजता सकाळचे सात, हलकंसं ऊन पडलंय, सनराईज झालेलं आहे मगाशीच. आणि आता गार्डनमध्ये मी आलेली आहे. तर एक छानशी रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आम्ही दोघी, मी आणि गौरीताई. तर ती रेसिपी असणार आहे मिसळ, कोल्हापुरी झणझणीत मिसळ. आणि आज ट्रिपला जाताना म्हटलं छान मिसळचा बेत करूयात घेऊन जाण्यासाठी, तर तेच करणार आहे. तर त्यासाठी मी आलेली आहे गार्डनमध्ये. आपलं गार्डन तुम्हाला माहीतच आहे. एक क्विक लुक दाखवते मी तुम्हाला. सकाळी एकदम छान दिसतंय, फ्रेश आहे वातावरण एकदम सकाळचं. आणि त्यासाठी जी लागणारी कोथिंबीर आहे फ्रेश, तर ती मी गार्डनमधलीच घेणार आहे. तर इथे कोथिंबीर आहे, ती छोटीशी म्हणलं थोडीशी काढून घ्यावी. माझ्याकडे घरात पण आहे, पण ही थोडीशी आता मी फोडणीसाठी वापरणार आहे. तर ती कोथिंबीर मी काढून घेते, अशी खुडून घेतली ना ती फुटत राहते. मला ताईनी पण दिलेली आहे मागे, तर आता ही थोडीशी अजून त्यातली फ्रेश मी माझ्या गार्डनमधली पण थोडी वापरणार आहे. तर ही अशी काढून घेते मी. आणि त्या साईडला पण आहे आपली इकडच्या साईडला, तर ती पण थोडीशी काढून घेऊया. तर काही काही ठिकाणी तर फुलं पण यायला लागली बघ याला. इकडची खुडलेली आहे मी काही. ओके ओके, तर चला, एकदम भारी वास येत आहे. <laughs> तर ही अशी फ्रेश कोथिंबीर आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता पण काढून घेणार आहे. तर खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपण आपल्याच गार्डनमधल्या गोष्टी वापरून काहीतरी स्वयंपाकात वापरत असतो. तर हा अनुभव ताईला पण आहे, हो ना ताई?
हो, खूप छान वाटतं.
ताई पण गार्डनमध्ये वेगवेगळ्या भाजीपाला लावत असते. आणि त्यानंतर आता हे आहे कढीपत्ता, तो पण थोडासा काढून घेऊ आपण. ओके चला. आणि हा शौर्य आलाय. Good morning.
Good morning.
Brush केलं का? ओके चला. दादा उठला नाही अजून. हे छानशी गुलाबाला फुलं आलेली आहे तिथे, हे बघू शकता किती छान फुलं आले हे.
हे बघा इथे एकदम मोठी मोठी फुलं आहेत. वास तर एवढा सुंदर येतोय ना फुलांचा, खूप छान वास येतोय. ताई हे कट करायचंय आत्ता, नंतर करूया.
राहू दे. हम्म.
बरं ठीक आहे, चला आता आपण जाऊयात आतमध्ये किचनमध्ये आणि काय काय तयारी केलेली आम्ही ती पण तुम्हाला दाखवतो.
इथे मी मिसळसाठी लागले लागणारी सर्व तयारी करून घेतली आहे. कांदा कट करून घेतला आहे, खोबरे, आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि हे इथे मटकी आहे, छानसे मोड आलेत त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी मिसळसाठी रेडीमेडच मसाला वापरते, प्रकाशचा कोल्हापुरी मसाला. आणि आता मी प्रथम आता मी हे खोबरे भाजून घेते आणि नंतर हां
हम्म. तू काय काय घातलं आता? तुला कढई लागेल ना? हां, मी थांब तुला कढई देते,
आता मी इथे खोबरे भाजून घेणार आहे आणि नंतर कांदा, आलं, लसूण हे भाजून घेऊन मग त्याचं वाटण बनवणार आहे. आणि नंतर मग
त्याची पा पेस्ट करून घेऊ आपण.
पेस्ट करून हा पेस्ट करून घेऊन डायरेक्ट कुकरमध्येच त्याला फोडणी देणार आहे.
हम्म. हो, आणि तू नंतर हे फक्त टोमॅटो डायरेक्ट फोडणीला तसाच वापरणार आहेस ना?
त्याच्यामुळे हां फोडणीतच वापरते. हां ते नाही बारीक करणार.
हां हां हो बरोबर. आणि हे का तू तेल न टाकताच कांदा थोडासा भाजून घेणार आहे, म्हणजे चांगला, हा सॉरी ख खोबरं भाजून घेणार आहे, म्हणजे चांगला खरपूस त्याला कलर येईन असा गोल्डन कलर.
नाही नाही खोबरं भाजून घेणार आणि खरपूस हां येईल. हां
त्यानंतर कांदा मग थोडंसं तेल टाकून हां भाजून घेणार.
कांदा भाजून हां आलं लसूण आणि वाटण करून त्याचं मग डायरेक्ट कुकरलाच क्विक रेसिपी करणार.
बरोबर, चालेल. हम्म. हां, हे एक शिट्टीमध्ये रेसिपी मिसळ रेडी. <laughs> आणि हा जो इकडे मसाला आहे ना, हा kolhapuri misal मसाला आहे.
<laughs>
तर हा रेडीमेड इथे दुकानात पण अवेलेबल असतो आणि मी इंडियातनं पण आणलेला आहे. आणि हा जो सुहाना मिसळ मसाला इंडियातनं आणलेला आहे मी. तर असे दोन तीन वेगवेगळे दोन तीन वेगवेगळ्या ब्रँडचे मिसळचे मसाले आहेत माझ्याकडे, कारण की इंडियात गेलो का असे वेगवेगळे मसाले आम्ही घेऊन येत असतो सगळ्या.
दोन तीन प्रकारचे आहेत ते सगळे.
आणि छानसे असे मोड आले. ताई जास्त होईल का मटकी ही?
हो हो मला वाटतं जास्त थोडी कमी करूया.
ओके, थोडी कमी करू मी, काढून ठेवते फ्रीजमध्ये. तर आता ट्रिपला जाण्यासाठी इतर काय काय तयारी केलेली ती दाखवते. ताई तोपर्यंत तिकडे सगळा मसाला भाजून घेते आता. आणि इथं हे सगळे मी गोष्टी काढून ठेवल्यात. हे दोन कंटेनर घेतले, त्यात मस्तपैकी हे फरसाण घेणार आहे. इथं हे एक फरसाण आहे हल्दीरामचं आणि त्यानंतर अजून एक फरसाण आहे. तर असे हे दोन वेगवेगळ्या टाईपचे फरसाण आहे, हे मिक्स फरसाण आहे, दोन्ही मिक्स आहेत ॲक्च्युली. आणि त्यानंतर इथे हे कांदा, लिंबू, कोथिंबीर मस्त छानपैकी सगळी तयारी करून घेणार आहे. त्यानंतर ह्या बॅगमध्ये इथे पाव वगैरे पण आहेत, हे सगळे घेऊन आलेलो आहे. असं मिसळसाठी लागणारे पाव आहेत. त्यानंतर अजून इकडे एका बॅगमध्ये मी हे ठेवलेलं आहे, डिस्पोजेबल सगळे काढून ठेवलेले आहे. कारण की काय होतं, जेव्हा असं इथं ट्रिपला वगैरे जावं लागतं तर ह्या सगळ्या गोष्टी सोबत कॅरी कराव्या लागतात आम्हाला. कारण लहान मुलं पण असणार आहे, तर थोडंफार स्नॅक्स पण घेणार आहे मुलांचं, फ्रूट्स वगैरे खायला त्यांना लागले तर.
आणि आपल्या इकडे कसं असतं ना इंडियामध्ये की जेव्हा कुठे आपण ट्रिपचा प्लॅन करतो तर खरं तर ह्या गोष्टीसोबत कधी कॅरी करायची गरज असतेच असं नाही, कारण की भरपूर सगळे ऑप्शन्स असतात, हॉटेल्स असतात रस्त्यात आणि किंवा वेगवेगळे चहाचे स्टॉल असतात. त्यामुळं तिथं पाहिजे तिथं आपण छान सगळ्या जेवणाचा म्हणा किंवा अशा स्नॅक्सचा आनंद घेऊ शकतो. पण इथं काहीच नाही आहे. आणि आज आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहे ते बऱ्यापैकी एक टाऊन असणार आहे, तिथे तुम्हाला पेट्रोल स्टेशन सोडलं तर दुसरं काहीच पाहायला भेटणार नाही. त्यामुळं बऱ्याचदा अशा गोष्टी सोबत न्याव्याच लागतात आम्हाला. आणि मेन म्हणजे कसं की ह्याचा एक जो आनंद आहे सगळ्यांसोबत एकत्र खाण्याचा तो काहीतरी वेगळाच असतो. तर चला आता आपण तयारी करूयात पटपट आणि सगळी तयारी झाल्यावरती तुम्हाला दाखवतो.
या चहा घ्यायला.
आज चहाची स्पेशल तुम्ही बनवणार आहे ना?
हां, स्पेशल असं नाही, माझं सगळं स्पेशल असतं.
<laughs> बापरे, काय डायलॉग टाकलाय सकाळी सकाळी. <laughs> तर इथे मस्त चहा बनवतायत हे आत्ता आम्ही आत्ता घेण्यासाठी आणि प्लस घेऊन जाण्यासाठी. तर इथे चहा बनवायची तयारी चालू आहे. थर्मस काढून आणून ठेवते मी तिथे. आणि त्यानंतर इथं हे कांदा, आलं, लसूण आणि खोबरं असं छानपैकी तेलामध्ये ताईने भाजून घेतलेलं आहे. आणि इकडे अजून मटकी आहे. तर हे छान थंड झालं की आम्ही याचं वाटण करून घेणार आता. आणि इथे हे सगळ्या गोष्टी मी आता अशा ह्या भरून घेतलेल्या आहेत. हे फरसाण वगैरे, त्यासाठी हा स्पून, कांदा मी कट न करता डायरेक्ट घेतलेला आहे. आणि इथे हे आहे कोथिंबीर आणि इथे हा आपला लिंबू वगैरे. तर हे मिसळ म्हटलं का ह्या गोष्टी पाहिजेतच. तर इथं चालू आहे, छान चहा करा स्पेशल. <laughs>
आता तेल गरम झालं इथे, तर जिरे टाकून घेते.
हम्म. तेल मस्त मिसळ म्हटलं का तर्री पाहिजेच वरती, त्यामुळे ते छान तेल आता गरम झालेलं आहे.
हो हो,
जिरे मोहरी
जिरे मोहरी टाकून घेते.
हम्म. कमी करायचा थोडा.
हो, थोडंसं
आणि त्यानंतर इकडं जे वाटण आम्ही तयार केलं होतं ते पण वाटून इथं छान त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे.
कढीपत्ता टाकते थोडासा.
हो हो, आलं खोबरं लसणाचं वाटण इथं मिक्सरमध्ये पण आहे बरं का ताई. आणि हे बाकीचे सगळे मसाले मग जे काही घरचे आहेत माझे ते ती टाकून घेणार आहे. तर ते दाखवते तुम्हाला कुठले मसाले आहेत.
जास्त कढीपत्ता बास होईल.
हो हो, कढीपत्ता टाक, थोडीशी फोडणीत कोथिंबीर पण घाल वाटल्यास.
हा टाक.
हां, आणि हे मसाले सगळे बाकीचे तू घालणार आहेस ना?
हा घरचा मसाला आहे ना हा तुझा?
हां, घरचा मसाला आहे. ही हळद आहे, लाल तिखट, तो कांदा लसूण मसाला एक तो टाकायचा तर थोडासा टाकू शकते किंवा नाही, हा कांदा लसूण आहे आणि हा थोडासा आपला घरचा मसाला आहे.
हा लाल तिखट. हा हा आहे का कांदा? बरोबर टाक. हा हा
आणि मग बाकी मिसळ मसाले.
हा
तर हे मस्त मसाले टाकून छान परतून घेणार ताई तेलामध्ये. आणि हो, एक महत्त्वाचं आपलं राहिलंच की दाखवायचं, आपण थोडा बटाटा पण टाकणार आहे त्याच्यामध्ये.
हो हो बटर.
तर बटाटा पण मी उकडून घेतलेला आहे, आता फ्रीजमध्ये आहे इथे, तोही मी टाकून घेणार आहे. ओके, तर इथे हा जो बटाटा आहे तो बटाटा काल उकडून घेतला होता ना, तर तो पण थोडासा आम्ही टाकणार आहे. ताई तुला छोट्या बारीक फोडी करून देऊ त्याच्या,
हा हो.
चालेल ना?
तर ताईने छानपैकी आता हा मसाला भाजलाय ना ताई?
हा मसाला भाजून झालाय. आता मी टोमॅटो टाकले याच्यामध्ये.
हम्म.
तर टोमॅटो चांगलं परतून घेते आणि नंतर मग मसाले टाकू आपण ह्याच्यात सगळे तेलामध्ये.
हम्म. हो हो चालेल. हां, आणि मसाले किती अंदाजेच टाकणार आहे का तू तुझ्या?
अंदाजेच टाकते आता. हो.
हां, आता जसं तिखट आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण टाकून घेऊयात.
हम्म हम्म. हो
चालेल. छान कलर तरी येणार आहे मसाल्याला, मस्त तेल सुटलंय मसाल्याला ना, मिसळला चांगली तरी येईल छान.
हो.
आणि इकडे चहा आता होत आलाय आमचा, स्पेशल चहा आहे आज ह्यांच्या हातचा, आल्याचा. <laughs> मिक्स करून घेते चांगला.
आता मी सर्व मसाले टाकून घेतले त्याच्यामध्ये.
छान कलर आलाय ना?
हो हो. दोन्ही तिन्ही प्रकारचे सगळे मसाले टाकले.
हम्म.
हळद पण टाकली.
बरोबर. आणि त्यानंतर हां,
थोडं लाल तिखट टाकते अजून.
तिखट आहे आता इथे, एक्स्ट्रा हॉट आहे त्याच्यामुळं.
Okay okay.
हां, आणि त्यानंतर हो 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 आणि इथं पाणी आता डायरेक्ट उकळतं पाणी टाकणार ना वरून तो.
कमी टाकले अर्धा स्पून. हां हां.
तर इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी. आणि छान आता हे मटकी टाकून परतून घेणार ना तू त्याच्यामध्ये.
तर मटकी टाकून घेते आता. हम्म हम्म.
आणि बटाटा तू नंतर टाकणार का ताई?
हा, नंतरच टाकते हो, थोड्या वेळाने, कारण ते उकडलेलं आहे.
हो हो बरोबर. चालेल.
थोड्या वेळाने टाकते. मटकी जरा परतून घेते.
हम्म. चला मग आता आपण डायरेक्ट काय करू, पाणी ओतून देऊ आणि मग कुकरला त्याच्यात टाकल्यानंतर एक शिट्टी घ्यायची ना, है ना?
हां हां. हां, कोथिंबीर टाकून.
एका शिट्टीत होईल मला वाटतंय, होऊन जाईल.
हां, होऊन जाईल. हो
हो चालेल. मग आता आपण पाणी टाकून घेऊ आणि मग कशी झाक होतीये दिसते, कलर कसा येतोय तो पाहूयात आपण नंतर. आणि तिकडे ह्यांचं काय चाललंय पाहूयात आपण. <laughs> हॅलो शायली,
पॉनी करू का मी पॉनी?
काकांच्या आणि शायलीच्या गप्पा चालल्यात ना?
मी सायलीला विचारलं मला नेल पेंट लावू का, तर ते काय म्हणते, सायली मी नेल पेंट लावू का?
<laughs>
लावू
अच्छा, तुला काकांनी लावू दे का तुला? ओके.
नाही तुला आणि मला मला
हे नाही
नाही, मी बॉय आहे.
नाही, बोल.
ओके मी ना
हो. आणि मी लावू?
Yes.
आणि दादा, शौर्य दादा आणि वेदांत दादा नाही ना? ओके. दीपाली काकूनी तुझी हेअरस्टाईल करू दे का आज? Thank you दीदी, मी तुझी फ्रेंड आहे ना.
गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना.
सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हण. Good morning, say good morning. Okay okay Sayali, तू एन्जॉय कर. ओके, आणि आंघोळ करून घ्यायची आता.
Yeah, look at that.
शौर्य, तुला काय झालं इकडे?
Honey.
आणि मी बाईट केलं शौर्यला गार्डनमध्ये. आईसनी शेकतोय ना बाळा, मधमाशी चावली.
मधमाशा.
छान कलर आलाय मिसळला, मस्त ताई दिसती तर छान, वास पण छान येतोय. आता टेस्ट करून सांग,
बघू आता, टेस्ट करू आपण नंतर.
दुपारीच टेस्ट करू आपण आता कशी झाली आहे.
हो हो, दुपारी. हो हो.
छान कलर आलाय. चहा तर उकळलाय, आता बंद करूया, चहा पण झालाय आपला.
आम्ही छान छान मेकअप करतोय, आम्ही चाललो फिरायला आता, हो ना सायली? आणि तुझा मेकअप कोण करतंय?
Goodbye, Kaku.
Okay, Deepali काकू करते. आमची सायली किती छान दिसते हा. Sayali looks like a princess, हो ना बाबू? वा, मला तुझं frock.
Princess not Vishal Kaka not princess.
<laughs> विशाल काका कोण आहे मग?
Vishal Kaka not princess now.
Only Sayali princess आहे का ग आपल्या हाऊसमध्ये?
Two the princess, two princess, yeah?
हा, मी Princess आहे का? ओके, मी आणि तू.
Me and two.
सायलीला खूप पावडर लावली. आमच्या सायलीचा मेकअप चालू आहे छान छान.
Pink.
खूपच पांढरं करून ठेवलं.
That's my best friend.
तुझी मम्मा म्हणून काय केलंय काकूने तुला?
That is my best friend good.
मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे का? आणि सायली, आपण तुला हा क्लिप लावायचा का? वाव, लुक, आपण कुठला लावूयात क्लिप?
Uh, uh, this.
हे लावूयात का आपण? Dish लावायचं? लुक, वा, लिटल हार्ट है ना. आपण इथे असं छान छान एक क्लिप लावूयात तुला. वाव, आणि टिकली कुठली टिकली लावायची?
Yeah.
ही लावायची?
Okay.
ती बिग आहे, व्हेरी बिग आहे, ती काकूचे आहे. हा हो, इथे इथे आपण अशी लावूया. Wow, so good. आणि तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे ग? तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे? तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे? तुझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव सांग. दीपाली काकू का विशाल काका आहे तुझं बेस्ट फ्रेंड? कोणीच नाही. चेंज झाली party.
Me.
Okay, thank you.
Hey.
आपला आमचे एक फोटो काढा काका. रेडी झालोय आम्ही सगळेजण. आमची साऊ पाहू शकता कशी छान दिसते, एकदम प्रिन्सेस दिसते. छान गॉगल लावलाय सायलीने, हो ना? आणि दादा पण रेडी झालाय, शौर्य रेडी झालाय, दोघे आज रेड रेड झाले. <laughs> आणि या दोघांचा पण मॅच झालाय, ताईचं आणि माझा पण मॅच झालाय ड्रेस आजचा. तर मस्त सगळ्या गाडी वगैरे आम्ही लोड केली, जे काही बनवलं होतं सगळं घेतलंय आणि आता निघूयात आपण. तर निघायचं डायरेक्ट आपण स्पॉटला गेल्यावरती भेटूयात आता जिथे चाललोय तिथे.
हो.
शौर्य, आपण निघताना काय म्हणतो रे?
नेहमी काय म्हणतो आपण?
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय. Ready Sayali?
Yeah, yeah, yeah. No.
Sayali, are you ready?
Hmm.
Yes. Sayali, सायलीला दोन्ही दादा पाहिजे होते, तर वेदांत आणि शौर्य बसणारे ताईच्या गाडीमध्ये. आणि आमची सायली मॅडमचा बेल्ट वगैरे लावून झालेला आहे आता. ओके सायली, सायली आपण भेटूयात आता. ओके, गे भेटूयात आपल्या पहिल्या स्पॉटला आपण.
Doctor.
हो, कुठे?
Doctor.
<laughs> Doctor नाही बाळा, आपण फिरायला पिकनिकला चाललोय.
Picnic ते म्हणते की पिकनिक.
पिकनिक. सायलीची टिकली पडली, <laughs> हरवली सायलीची टिकली.
तिकडे कुठे हरवली?
Mama, where's our first break?
हो, पप्पा आणि काका तिकडे डिस्कस करतायत ना बाळा. ओके चला दादा, बाय बाय, भेटू आपण. Okay Bye.
Bye.
हात हात घे आतमध्ये. हां तर ही गाडी घेऊन जाणार आहे आम्ही. आणि चला, तर आता आम्ही आलेलो आहोत मुंडारिंग ह्या टाऊनमध्ये. तर हे पर्थ मेट्रोमधलं हे शेवटचं टाऊन येतं आणि ह्याच्यानंतर हे ह्यानंतर इथनं रिजनल एरिया सुरू होतो ना इथला, म्हणजे इथलं.
बरोबर आहे. ईस्ट ईस्ट साईडला जाताना, आता पूर्वेकडे जाताना साधारण हे शेवटचं असेल.
हो बरोबर
त्याच्यानंतर आता नेटवर्कही जाईल का मोबाईलचं, कारण इथं जास्त हे नाही आहे म्हणजे.
बरोबर. कारण की इथं तुम्हाला मग सगळे शॉपिंग सेंटर वगैरे किंवा इथं हे जे फूड चेन आहे, ही सगळी के एफ सी, मॅकडोनाल्ड हे सगळं इथं पाहायला भेटेल. पण इथून पुढे एकदा गेलं की मग सगळं सगळे हे असतात आहे ना, रोड हाऊसेस वगैरे असतात, म्हणजे फक्त पेट्रोल स्टेशन असतं, बाकी मग काय फार जास्त नाही दिसणार तुम्हाला.
हम्म, बरोबर हो. हम्म, आपण जनरली पेट्रोल पंप म्हणतो, इथं पेट्रोल स्टेशन म्हणतात. हा, तर तो फरक आहे शब्दांमध्ये.
हां, तर थोडंसं आता इथं शब्दांमध्ये थोडंसं हे होतं का नाही सवयीचा.
हा, सवयीने इथले शब्द आपण आता वापरायला सुरुवात केली ना तसं.
बरोबर हो. तर एकदम छानसं टाऊन आहे ना, शांत टाऊन आहे एकदम.
बरोबर, खरं. इथं आहे ना जो एक डॅम आहे, पाण्याचं धरण इथे एक, त्या धरणातनं पर्थला पाण्याचा सप्लाय होतो मोस्टली, आणि बाकी धरणातनं थोडं थोडं, पण मेनली ह्या धरणात बरंच.
मु हां, मुंडारिंग डॅम आहे ना इथे.
हम्म,
हां बरोबर. तर हे इथलं टाऊन आणि इथून पुढं आता गेलं की मग आपण तिथं जाऊ, आपण तिकडं मग जास्त अजून जास्त सीनरी पाहायला भेटेल आपल्याला.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर आम्ही एका स्पॉटला थांबणार आहे आता पुढं, मेट्रो स्टेशनवरच थांबणार आहे तिथं. इथनं मला वाटतंय अजून बारा मिनिटावर राहिलं आहे ना.
हम्म. आता आपण ग्र ग्रेट ईस्टर्न हायवेवरून चाललेलो आहे आणि इथं जर का तुम्ही बघितलं तर जर पर्थमध्ये तुम्ही नवीन आला असाल, डब्ल्यू मध्ये तुम्ही नवीन आला असाल, तर ह्या एरियामध्ये काही चांगले फिरण्याचे स्पॉट्स आहेत. त्यांपैकी एक म्हणजे इथं जॉन फॉरेस्ट नॅशनल पार्क आहे पुढं, त्याच्या अलीकडे मुंडारिंग डॅम आहे, त्याच्यानंतर एक लॅशेनॉल्टिया म्हणून लेक आहे. तर त्या टाईपचे दोन तीन खूप चांगले फिरण्याचे स्पॉट आहेत. जर विकेंडला तुम्हाला वेळ मिळाला, हे जर फार लांब पण नाही, अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर आहे पर्थपासून, तर या या एरियात फिरायला डेफिनेटली एक दिवस पिकनिकसाठी खूप चांगलं आहे. आम्ही बऱ्याच वेळा येऊन गेलो आहेत आणि म्हणजे बऱ्याच वेळा येत असतो आम्ही. आता दहा बारा वर्षात आम्ही दोन दोन तीन तीन चार चार वेळा त्या त्या स्पॉटला येऊन गेलेलो आहे बऱ्यापैकी. आज जिथं चाललो तिथं पण आम्ही याच्या आधी घेऊन गेलोय. पुढं बुश फायर होत आहे गॅस, बघू शकता आपण.
बुश फायर झालेलं आहे दिसतंय, मी दाखवते तुम्हाला झूम करून.
हा,
कंट्रोल बुश फायर आहे का कसं आहे माहीत नाही आपल्याला, पुढे गेल्यावर दिसेलच. कारण की इकडे बुश फायरचा एक मोठा प्रॉब्लेम असतो नेहमी आहे ना, स्पेशली समरमध्ये खूप फेस करावा लागतो इथं.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही जर बघितलं मागच्या वेळी आम्ही ह्याला गेलो होतो, एका ट्रिपला गेलो होतो, त्याला आपण कुठे गेलो होतो पहिले एस्परन्सला, तेव्हा आम्ही अतिशय जवळनं बुश फायर बघितलं होतं.
एस्परान्सला गेलो होतो I think. हा हा, म्हणजे जस्ट झालं होतं ना.
तेवढ्या जवळनं आम्ही कधीच बघितलं नव्हतं म्हणजे ते. आता इथं पण कंट्रोल वाटत नाहीये, अशा ठिकाणी कंट्रोल करता मला वाटत नाही.
हम्म.
म्हणजे कंट्रोल बुश फायर म्हणजे काय ते पण सांगतो. कंट्रोल म्हणजे काय आहे की ना हिवाळ्यात ना ते जनरली आहेत ना जाणीवपूर्वक काही एरिया बर्न करतात, कारण की भविष्यात आग लागली तर त्याचा इम्पॅक्ट इतर एरियाला पडू नये म्हणून, म्हणजे सेपरेट करतात ते काही एरिया, त्याला ते कंट्रोल बुश फायर म्हणतात. आणि ते पूर्ण मग ते ऑलरेडी सगळं इक्विपमेंट रेडी असतात त्यांच्या, आणि त्याच्यानुसार ते म्हणजे नियंत्रित आग लावून घेतात आणि सगळं जाळून घेतात जे मटेरियल नको आहे त्यांना ते.
हम्म. हम्म. हो, बरोबर बरोबर.
आता हे कंट्रोल वाटत नाही, तुम्ही बघू शकता जोरदार त्याच्या हे उडतात.
हो, बऱ्यापैकी मे बी आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण रोड वगैरे ब्लॉक झालेला असू शकतो.
हो,
पुढे गेल्यानंतर पाहायला भेटेलच आपल्याला.
मला वाटतं मागच्या गाडीत त्यांना फोन करून सांगितलं पाहिजे दीपाली आपण.
अं, नाही, ताई आपल्या मागच्या जस्ट गाडीत आहे, पण माहित नाही ते पुढे लावलं असतं त्यांनी ते ॲम्ब्युलन्स, आपल्याला ॲम्ब्युलन्सच मध्ये फायर ट्रक दिसतीलच पुढे आपल्याला.
हो, बरोबर आहे. हो, खरं आहे. नाही, त्यांनी अडवलं असेल तर आपल्याला थांबणं पण भाग आहे, आपण कळलंच आपल्याला, मला वाटतं.
हम्म. हो, बरोबर. इथं कायमचा तो प्रॉब्लेम आहे. जर तुम्ही इथली पाहिले ना ऑस्ट्रेलियातली झाडी, खूप त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये स्पेशली खूप जास्त टेम्परेचर असतं, चाळीस पंचेचाळीस कधी कधी टेम्परेचर जातं. त्यामुळं मग झाडं एकमेकांवर घासून आहे ना वनवा लागतो, तर ते बऱ्याचदा होतं. आणि पर्थ हिल्सवर आहे आता आपण, त्यामुळे इकडे झाडांचं प्रमाण पण जास्त आहे. त्यामुळे पर्थ हिल्सवर जास्त घरं पण नसतात आहे ना, त्यामुळं.
बरोबर आहे, खरं आहे.
हो,
हिल्सवर म्हणजे हिल्सवर बुश फायरचा धोका कायमच जास्त असतो.
बरोबर.
इथल्या घरांचे इन्शुरन्सेस पण हाय असतात त्यामुळं, कारण की घराला आग लागण्याची शक्यता वाढलेली असते प्रमाणात.
हम्म.
आता तिकडे ह्या साईडला आहे बघा, जर का म्हणजे ऑटोमॅटिकली नाही तर इमर्जन्सी सर्व्हिसेस आलेल्या असत्या आणि त्यांनी रस्ते ब्लॉक केले असते जर का ते धोकादायक पद्धतीने वाढत असेल तर, नाहीतर आता ते त्यांचं काम करत असतील ऑलरेडी.
हम्म. बरोबर. हम्म, खरंय. आणि इथं ना अ, ज्या ठिकाणी बुश फायर लागण्याचं म्हणजे धो म्हणजे हे असतं, चान्सेस असतात, त्या ठिकाणी ते फायर स्टेशन पण असतं ना नियरेस्ट फायर, म्हणजे बऱ्याच ठिकाणी इथं पाहायला भेटतं.
हो, जवळजवळ हा, आणि प्रत्येक टाउनमध्ये एक छोटंसं फायर स्टेशन असतंच.
आपण कधी कधी कधीतरी ना त्याचा पण एक व्हिडिओ करूयात, म्हणजे इथलं फायर स्टेशन कसं असतं आणि काय त्याचं म्हणजे किती इक्विप्ड असतात ते लोक, तर ते पण आपण एकदा दाखवू, म्हणजे तुम्हाला त्यातून माहीत होईल.
हो, बरोबर. हां, खरं आहे, खरं आहे.
तर आपण ऑलरेडी आता <clears throat> metro area सोडून आता आपण रिजनल एरिया सुरू झालेला आहे इकडे. तर हे पाहू शकता आता पूर्ण अशी झाडी आणि हा रोड तुम्हाला असा मोकळाच पाहायला भेटेल.
हो.
आता लोकसंख्या कमी, रस्त्यांवर गाड्या पण कमी इकडं, त्यामुळं आणि स्पीड लिमिट पण रस्त्यांचं बऱ्यापैकी आता हा एकशे दहाचा झोन असेल, त्यामुळं चाललोय आपण शंभर किलोमीटरवर, पण आपण एका तासातच पोहोचेल.
हम्म. हो.
आम्ही ब्रेक घेतलाय थोडासा नाश्ता करण्यासाठी, कारण की जेवण बनवून घेतलंय सोबत दुपारी लागणारं लंचमध्ये, फक्त नाश्ता म्हटलं सकाळी करत बसलो तर वेळ गेला असता, म्हणून आता इथे एका पेट्रोल स्टेशनवर स्टॉप घेतलाय आणि तिथेच असं मस्त इथनं आम्ही हे घेतलेले आहे, हे चिकन स्टिक्स आहेत अशा, आणि त्यानंतर इथे ह्या पोटॅटो वेजीस घेतलेल्या आहेत. तर मस्त आता नाश्ता करणार इथे, चहा तर आहेच आपल्या गाडीमध्ये, आणि हे झाल्यानंतर आम्ही निघणार मग पुढच्या आता ज्या स्पॉटला आम्हाला जायचंय तिथे. तर मुलं तिकडे बसलेत आणि आम्ही चौघ जण आता इथे बसलोय.
Hello.
तर आता आमचा जो नाश्त्याचा ब्रेक होता ह्या पेट्रोल स्टेशनवर थांबलो होतो आम्ही, ब्रिटिश पेट्रोलियम बीपीच्या पेट्रोल स्टेशनवर. तर नाश्ता वगैरे झालाय आमचा, तर आता निघालोय आम्ही आमच्या पुढच्या लोकेशनला. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, खूप नवीन ठिकाण तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तर आपण डायरेक्ट तिथे गेल्यानंतर भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि बाय बाय.